22 एप्रिल रोजी pahalgam येथे भ्याड हल्ला झाला आणि त्या हल्ल्यानंतर भारताकडून पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी operation sindoor राबवण्यात आलं. यावेळी यामध्ये sofiya qureshi हे नाव जास्त प्रमाणात चर्चेत आलं. नेमकं sofiya qureshi कोण आहेत याचा व्हिडिओ आपण केला आहे, पण त्यानंतर आता पुन्हा एकदा त्या चर्चेत आल्यात. नेमकं त्याचं कारण काय आहे ते जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारत पाकिस्तानच्या संघर्षावेळी भारतीय लष्करातर्फे ब्रीफिंग करणाऱ्या colonel sofiya qureshi यांच्यावर मध्य प्रदेशच्या मंत्र्यांनी केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झालाय. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या मंत्रिमंडळातील आदिवासी विकास मंत्री असलेल्या विजय शाह यांना सुप्रीम कोर्टाने फटकारलंय. विजय शाह यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्या विरोधात FIR दाखल करण्याचे आदेश मध्य प्रदेश हायकोर्टाने दिले होते. त्या आदेशाविरोधात विजय शाह यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावेळी सुप्रीम कोर्टानेच विजय शाह यांना सुनावलंय. विजय शाह हे मोहन यादव यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री आहेत. मध्य प्रदेश राज्यातील आदिवासी समुदायाच्या विकासासाठी वेगळे खाते आहे. या खात्याचा पदभार विजय शाह यांच्याकडे सोपवला आहे. विजय शाह यांचे पूर्ण नाव kunwar vijay shah असं आहे. ते 8 वेळा आमदार झालेत. पहिल्यांदा 1990 मध्ये भाजपच्या तिकिटावरून ते निवडून आले. मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यातील हरसूद विधानसभा मतदारसंघात त्यांचे राजकीय वर्चस्व राहिले. हा भाग गोंड आदिवासी बहुल आहे. याआधी ते शिवराज सिंह चौहान यांच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले होते. विजय शाह हे आदिवासी समुदायातील आहेत. विजय शाह यांचे भाऊ संजय शहा हे टिमरीन मतदारसंघाचे आमदार होते. colonel sofiya qureshi यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर विजय शाह यांच्यावर चारी बाजूंनी टीकेची झोड उठली. 14 मे रोजी मध्य प्रदेश हायकोर्टाने त्यांच्या वक्तव्याची दखल घेतली आणि विजय शाह यांच्यावर FIR दाखल करा असे आदेश राज्याच्या पोलीस महासंचालकांकडून देण्यात आले. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या कार्यालयाने बुधवारी अशी माहिती दिली आहे की हायकोर्टाच्या आदेशानंतर मुख्यमंत्री यादव यांनी देखील शहा यांच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले. हा वाद चिघळल्यानंतर विजय शाह यांनी माफी मागितली आहे. नेमकं विजय शाह काय म्हणाले ते पाहूया. नुकतंच मी जे वक्तव्य केलं त्यामुळे प्रत्येक समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या वक्तव्यामुळे केवळ मी मनाने व्यथित झालोय.
असं नाहीये तर दुःखी देखील झालोय. मी याबाबत माफी मागतोय. विजय शहा यांनी sofiya qureshi या देशाच्या भगिनी आहेत असं म्हटलंय. ते म्हणाले की त्यांनी राष्ट्रधर्माचे पालन करताना जात आणि समाजाच्या वर जाऊन काम केलंय. आपल्या सख्ख्या बहिणीहून त्या अधिक सन्मानास पात्र आहेत. विजय शहा यासोबत असं सुद्धा म्हणालेत की आज मलाच माझ्या वक्तव्याची लाज वाटते. मी सर्व समाज आणि समुदायाची माफी मागतो. भगिनी सोफिया आणि देशाच्या सन्माननीय सेनेचा मी नेहमीच सन्मान करत आलोय. आज हात जोडून मी सर्वांची मनापासून माफी मागतोय. हायकोर्टाने असं म्हटलं आहे की विजय शहा यांच्या विरोधात दाखल झालेल्या FIR मध्ये वादग्रस्त वक्तव्यासाठी लावले जाणारे अपेक्षित असलेले कलम नाहीयेत. पुढे कोर्टाने असं सुद्धा म्हटलंय की पोलीस तपास न्यायालयाच्या देखरेखीखाली होणार आहे. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाबाबत काय म्हटले ते पाहूया. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण gavai यांनी नुकताच पदभार स्वीकारलाय. त्यांच्या पीठासमोरच ही सुनावणी करण्यात आली होती. हायकोर्टाने FIR नोंदवण्याचे आदेश दिले होते. हा आदेश रद्द करण्याची विनंती विजय शहा यांच्यातर्फे सुप्रीम कोर्टाकडे करण्यात आली होती. त्यानंतर भूषण gavai यांनी या प्रकरणावर भाष्य करताना म्हटलंय की तुम्ही कशा प्रकारे वक्तव्य करत आहात? घटनात्मक पदावरील व्यक्तीकडून मर्यादाशील वर्तणुकीची अपेक्षा असते. जेव्हा देश या गंभीर परिस्थितीतून जात आहे तेव्हा प्रत्येक शब्द जबाबदारीने बोलला गेला पाहिजे. विजय शहा यांच्या वकिलाने युक्तिवादावेळी म्हटलं की FIR स्थगित करण्यात यावे. हायकोर्टाने आपल्या अधिकार क्षेत्राबाहेर जाऊन काम केलंय. जोपर्यंत शहा यांचे म्हणणे ऐकून घेतले जात नाही तोपर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई व्हायला नकोय. त्यावर सुरुवातीला सरन्यायाधीशांनी हायकोर्टात जाण्यास सांगितलं होतं, पण नंतर या प्रकरणावर शुक्रवारी सुनावणी करण्यासाठी तयार झाले. विजय शहा हे खरं तर चर्चेत आले, त्याचं कारण सुद्धा काय होतं ते सुद्धा आपण जाणून घेऊया. भाजपचे नेते आणि मंत्री विजय शहा रविवारी इंदोर जिल्ह्यातील महू येथील रायकुंडा गावात एका कार्यक्रमाला संबोधित करत होते. त्यांचे वक्तव्य समाज माध्यमांवर व्हायरल झाले. त्यांनी colonel sofiya qureshi यांना दहशतवाद्यांची बहीण म्हटले होतं. त्यांच्या या वक्तव्याचा केवळ मध्य प्रदेशातच नाही तर सर्व देशभरातील लोकांनी निषेध केला. विरोधी पक्ष काँग्रेसने त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला. यासोबतच विजय शहा यांचे विधान चिथावणीखोर असून भाजपने त्यांची हकालपट्टी करावी असं देखील म्हटलं गेलं होतं. तर भारत आणि पाकिस्तानचं युद्ध आहे ते तर खूप चर्चेचा विषयच ठरला होता. याबाबत खूप चिंता सुद्धा व्यक्त केली जात होती. पण त्यानंतर खरं तर ही जी भारतीय सैन्य दलाला जी ब्रीफिंग करणाऱ्या ज्या महिला आहेत, colonel sofiya qureshi या त्यांच्या कर्तृत्वामुळे चर्चेत आल्या. पण त्यानंतर विजय शहा यांनी त्यांच्याबाबत केलेल्या चुकीच्या वक्तव्यामुळे विजय शहा यांच्यावर देशभरातून निषेध व्यक्त केला गेला.
vijay shah यांनी केलेल्या चुकीच्या वक्तव्याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि देशभरातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.